छानपैकी भेंडी बनवायची आहे. तर कढईमध्ये तेल टाकलेलं होतं आणि तेलामध्ये टाकलेली आहे भेंडी. मस्तपैकी अशी भेंडी आपली आता बनवायची आहे आपल्याला छानपैकी. तर मी काय करणार आहे, मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्या जरा लवकर टाकल्यामुळं काय होईल, थोडंसं शिजल, पाणी सुटतं थोडंसं. आणि मस्तपैकी अशी आपली भेंडी छानपैकी अशी भेंडी म्हणजे शिजते मीठ टाकल्यानंतर. नंतर थोडीशी हळद टाकून घेऊ. मीठ आणि हळद टाकून घेतलं, छान अशी मिक्स करून घ्यायची. कधी बी तुम्ही मीठ टाकायचं झालं तर ना भेंडी शिजल्यानंतरच, म्हणजे मऊ झाल्यानंतरच टाकायची, कारण भेंडीला पाणी सुटते. जर लवकर आपण मीठ टाकलं ना तर भेंडीला पाणी सुटते. असं कसं पाणी सुटलंय. तर छानपैकी आता भेंडी आपली मस्त शिजू द्यायची जराशी. भेंडी शिजली की अशी मोकळी मोकळी होते. पाणी जर आटलं नाही भेंडीचं, भेंडी मोकळी होते. तर छानपैकी भेंडी अशी तेलात खालीवरी करून परतून घ्यायची मस्त. पाणी आहे ह्याच्यात, थोडंसं आपण झाकून घ्यायची वरी, म्हणजे छान शिजल जरा, म्हणजे वाफ बसते ह्याला मस्तपैकी अशी. वाफेमुळे भेंडी छान शिजते. पण सहसा तर झाकायचं नाही वरी, पण मी लवकर बनविण्यासाठी झाकला आहे वरी. थोडंसं झाकून घेतलं की भेंडी थोडी मऊ पडते मस्तपैकी अशी. एका वाफेवर. नंतर मी बघा मोकळी बघा असं छानपैकी अशी मोकळी मोकळी भेंडी झाली.
नंतर मी ही शेंगदाण्याचं कूट, त्याच्यात हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकलेला आहे. तर हे भेंडीमध्ये टाकून घेणार आहे मी. आणखी थोडं टाकणार आहे कमी पडल्यामुळे. तर मस्तपैकी आपली भेंडी रेडी आहे. मस्त भेंडी. व्हिडिओ आवडला का? आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.